केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. या योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुक्यातील Basanti Akone यांना भूजलाशयीन क्षेत्रामध्ये बायोफ्लॉक उभारणी हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. परिमाण संख्या एक. केंद्र हिस्सा पाच पूर्णांक चार लाख रुपये, राज्य हिस्सा तीन पूर्णांक छत्तीस लाख रुपये, लाभार्थी हिस्सा पाच पूर्णांक साठ लाख रुपये, मंजूर अनुदान आठ पूर्णांक चाळीस लाख रुपये.
नमस्कार, माझे नाव नाव Basanti महादेव Akone, राहणार खडका, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर.
मत्स्यसंपदा योजनेतून सन दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये भूजलाशयीन क्षेत्रा फ क्षेत्रामध्ये बायोफ्लॉक उभारणी हा प्रकल्प मंजूर झाला आहे. मला केंद्र शासन व राज्य शासनाकडून एकूण आठ लाख चाळीस हजार लक्ष अनुदान प्राप्त झाले आहे. मला या योजनेबद्दल मत्स्य विभाग नागपूर येथून माहिती मिळाली व त्यामुळे बायोफ्लॉक हा प्रकल्प मला उभारण्यास मार्गदर्शन प्राप्त झाले. सदर योजनेमुळे मी एक ते दोन लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला व आतापर्यंत एकूण दहा ते बारा टन पंगाशेस माशाचे उत्पादन काढले. तेव्हा मी केंद्र शासन व राज्य शासना शासन यांचे आभारी आहे की त्यांनी आम्हाला अशा योजना दिल्या.
भूजलाशयीन क्षेत्रामध्ये बायोफ्लॉक उभारणी प्रकल्प म्हणजे मत्स्य उत्पादन वाढीसाठी पर्यावरणपूरक असा एक यशस्वी मार्ग निर्माण झाला आहे.